काटकुंभ गावातील भक्त विजासनी मंदिरापासून ते सकलपूर येथील विजासनी मंदिरापर्यंत पायी यात्रेला सुरुवात करतात. या उपलक्षणावर गावातील नागरिक व महिला त्यांना गावाच्या बाहेरपर्यंत उत्साहित व भक्तिमय वातावरणात त्यांना निरोप देतात आणि काटकुंभ गावातील भक्त दोनशे ऐंशी किलोमीटर पदयात्रेसाठी बुधवारी काटकुंभ येथून रवाना झाले. बावन्न भक्ताच्या पदयात्रेत गावातील महिला व नागरिकांनी सहभाग घेतला होता. काटकुंभ येथून मध्य प्रदेशातील भेसदही येथून झल्लार येथून खेडी सावलीगड येथून बैतूल येथून सुकतवा मार्ग असलेल्या सकलपूर येथे नर्मदा नदीच्या काठावर नऊ दिवसाच्या प्रवासानंतर भक्तांच्या जथा पोहोचणार आहे. वर्ष दोन हजार आठ मध्ये सुरुवात केली होती. पदयात्रेच्या सुरुवातीला नऊ भक्तांनी सुरू केली होती. ही पदयात्रा आज सोळाव्या वर्षी बावन्न भक्ताच्या सहभागाने काटकुंभ येथून पदयात्रेला बुधवारी रवाना झाली. नऊ दिवसानंतर पदयात्रा नर्मदेच्या काठावर वसलेल्या सकलपूर विजासनी मातेच्या मंदिरात पोहोचणार आहे. तेथे पूजा अर्चना करून एकशे एकतीस फूट लांब चुंदरी विजासनी मातेच्या चरणी अर्पण केली जाणार आहे. या पदयात्रेला काटकुंभ गावातील यादी भाविक भक्त सहभागी झाले आहे. Maruti Patankar, The Sting Operation News, Chikhaldara.